कळमनुरी तालुक्यामध्ये कळमनुरी शहरामधून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव देश बचाव बचाव आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यात याव्या यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम पूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात तीन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरुवात झालेली आहे. त्यामधूनच कळमनुरी तालुका व शहराच्या वतीने ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम कळमनुरी शहरातून आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण जर बघसाल तर प्रस्थापित या महाराष्ट्रातील राजकारणी सत्ताधारी असतील, ईव्हीएमचा गैरवापर करून लोकशाहीचा मारा करून हुकुमशाहीचं राज्य स्थापित करत आहेत आणि ईव्हीएमचा वापर करून सत्तेमध्ये बसत आहेत. त्याच माध्यमातून या महाराष्ट्रातीलच नव्हे देशातील सर्व मतदारांची एक इच्छा आहे की ईव्हीएमच्या बाबीमध्ये जोही काही शंका आहे तर ईव्हीएम वरच्या निवडणुका थांबल्या पाहिजे आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजे. यासाठी कळमनुरी तालुक्यातून आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे आणि याला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद सामान्य नागरिकांतून मिळत आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की ईव्हीएम हटाव या स्वाक्षरी मोहीममध्ये या देशातील, महाराष्ट्रातील व कळमनुरी तालुक्यातील प्रत्येक मतदारांनी, विरोधी पक्षांनी व सर्वांनी एकत्र हा लढा दिला पाहिजे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्व मतदार सर्वांना मी विनंती करतो की आपण या ईव्हीएम हटाव देश बचाव आणि ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवावा आणि सहकार्य ठेवावे.